हॅलो एव्हरीवन, आज मी तुम्हाला काही सवयी सांगणार आहे ज्या सवयी खरं तर टॉपर्स लोक फॉलो करतात आणि या सवयी फार मोठ्या नाही आहेत, पण यांचा इफेक्ट हा खरंच खूप मोठा आहे. हॅबिट नंबर 1, ते रोज स्टडी करतात. बिग स्टडी नाही, डेली स्टडी आणि डिसिप्लिन हेच त्यांना टॉपर बनवतं. हॅबिट नंबर 2, ते कधीही डाऊट लपवत नाहीत. त्यांना जे अडलं ते नक्की ते विचारतील. त्यांना हे माहिती आहे, जर बोललो नाही तर मार्क कमी होतील, पण बोललो तर मार्क मिळतील. हॅबिट नंबर 3, ते टेस्टला नेहमी सिरियसनेसनं सोडवतात. त्यांना एक चांगलं माहिती आहे, टेस्ट म्हणजेच प्रॅक्टिस आणि या प्रॅक्टिसमुळेच ते परफेक्ट होणार आहेत. बोर्डात ना जेवढं रायटिंग तुमचं स्ट्रॉंग असेल ना, तेवढे ॲटोमॅटिकली मार्क मिळत जातात. त्यासाठी टेस्टसुद्धा इम्पॉर्टंट आहे. हॅबिट नंबर 4, ते डिस्ट्रॅक्ट होत नाहीत. त्यांच्या माइंडसेटनुसार त्यांचा गोल हा पहिले येत असतो, मोबाईल नाही, आणि त्यामुळे ते कंटिन्युअसली अभ्यास करू शकतात. आणि अशाच हॅबिट्समुळे टॉपर बनतो, बिल्ड होतो. तो जन्मताच टॉपर कधीही नसतो. अशाच गोष्टींसाठी नक्की चॅनलला फॉलो करा आणि Amrutkumbh क्लासमध्येही याच सवयींवर लक्ष दिलं जातं, त्यामुळे नक्की एकदा विजिट द्या.